महाविकास आघाडीने दहिवडीत मंगळवारी काढलेला मोर्चा म्हणजे केवळ स्टंट होता बॅनर फाडणे हा मोर्चाचा मुद्दा होऊ शकत नाही उपस्थित लोकांच्या पेक्षा नेत्यांची संख्या जास्त होती अशा शब्दात भाजपचे तालुकाध्यक्ष शिवाजीराव शिंदे यांनी महाविकास आघाडीच्या मोर्चाची खिल्ली उडवली महिला पोलीस अधिकाऱ्याच्या विषयात झालेल्या टिप्पणीबाबत त्याच्याशी माझा काही एक संबंध नाही असे म्हणत आबा जगताप यांच्या माध्यमातून आपल्यावर झालेले आरोप हे बिनमुळांचे असल्याचे स्पष्टीकरण दिले त्यावेळी ते नेमके काय म्हणाले ने पाहूया सविस्तर आज दहोडे मध्ये सकाळी बॅनर फाडले आमदारांच्या कार्यकर्त्यांनी बोराटवाडीमध्ये बॅनर फाडला या नावाखाली मोर्चाचा स्टंट करण्यात आला आणि त्या मोर्चामध्ये असणारी संख्या लक्षात घेतली तर तालुक्यात सुद्धा त्यांचं हसं झालं असंच म्हणावं लागेल आणि ते हसं कमी होतं की काय म्हणून त्या पायऱ्यावरती हे ज्याना ज्याना मी आमदार झाल्यासारखं वाटते अशा आविर्भावात असणारे जे काही महाभाग आहेत त्यांनी आमदार आणि आम्हा प्रमुखांच्या वरती घेण्याचा प्रयत्न केला खरं तर लाडक्या बहिणीचा सन्मान म्हणून आम्ही गावागावात कार्यक्रम घेतोय असे आहेत आणि आहेत काय तर दहा साड्या आणि स्वतःची टिमकी मिरवण्याचं काम कुठली इव्हेंट कंपनी यांनी मॅनेज केली आहे किंवा कोण त्यांना गाईडलाईन करते मला तर वाटते की ज्या पद्धतीने हे चाललंय मग गेल्या पाच वर्षामध्ये आपण कुठं होता त्या काळात आपल्याला जर कळलं नाही की आपण अशा पद्धतीचे कार्यक्रम घ्यावत महिलांचा सन्मान करावा खऱ्या अर्थानंतर महिलांचा सन्मान आमचं भारतीय जनता पार्टी शिवसेना जे युतीचं सरकार महायुतीचं सरकार महाराष्ट्रामध्ये काम करते आहे ते खऱ्या अर्थानं लाडक्या बहिणींचा सन्मान करते आहे आणि लाडक्या बहिणींना आज खऱ्या अर्थान तर आपण बघताय की प्रत्येकाच्या खात्यावरती पैसे आलेत आणि आज खऱ्या अर्थानं महिला भगिनी पन्नास टक्के एस टीमध्ये मध्ये सवलत मिळाली महिलांचा सन्मान करण्याचं काम सरकारनं केलं आणि ज्या पद्धतीनं या मान खटाव मतदारसंघामध्ये आमदार जयकुमार गोरे विकास साधलेला आहे मग पाणी असेल रस्ते असेल व्यक्तिगत स्वरूपाची गाव पातळीची कामं असती ते बघता कोणत्याही दुसऱ्या मुद्द्यावरती हे फेस करू शकत नाहीत आणि अलीकडच्या काळामध्ये आपण बघत असाल आता आमचा भारतीय जनता पार्टीचा आमदारांच्या नेतृत्वाखाली गाव पातळीवरती जनतेशी संवाद दौरा आमचा चालू आहे आणि ते होत असताना प्रत्येक गावात आम्ही जातोय त्या गावामध्ये आम्ही केलेली विकास कामं हो। पाच वर्षामध्ये आमदारांनी दिलेला शब्द आणि त्या शब्दाची केलेली पूर्तता आणि अशा स्वरूपाचे आम्ही गावोगावी बॅनर लावलेले आहेत आणि आमच्या तिथल्या कार्यकर्त्यांनी आमदारांचं स्वागत अशा स्वरूपाचे बॅनर लावलेले आहेत वस्तुस्थिती उलट यांनी एक बोराटवाडीतला बॅनर फाडला म्हणून सांगितले तो त्यांनीच फाडलेला आहे आम्हाला फाडायची गरज नाही उलट आमच्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे मी तुम्हाला दाखवू शकतो त्या सीसीटीव्ही फुटेजमध्ये आमचे बॅनर फाडताना लोक दिसत आहेत एकूण अठरा बॅनर आमचे फाडलेले आहेत परंतु बॅनर फाडले फाटले त्यावर न जाता विकासावर बोलणारी आमची एकंदरीत राजकीय जर राहिलेली आमच्या नेत्याची आणि म्हणून कुठेतरी जनतेला दिशाभूल करणं किंवा कुठल्या तरी मूर्ख इव्हेंट मॅनेजमेंट करून घेतलेला हा त्यांचा इव्हेंट आणि त्यानुसार यांनी आज काढलेला हा मोर्चा खर तर, तर मोर्चा कुणाचा आयोजित केला कुणी आणि आले किती जण आणि त्यामध्ये जनतेचा किती सहभाग होता बेगानी शादी मे अब्दुल्ला दिवाने अशा अनेक मंडळी यामध्ये बिन बोलवत आले आणि तिथं अभयशी जगताप नावाचा हा आता नवा नेता जागा घालून येतोय अलीकडच्या काळामध्ये अनेकांनी मला अजून बघितलं त्यांच्या मोर्चामध्ये योगाने आम्ही ठिकाणी येत होतो समोरच आमच्या अलीकडची मागची जनता बघितल्या आमच्या आम्हालाच हसा आलं अरे एका गावातली माणसं जर आमदारांनी बोलली ना एका फोनवरती तर तुमच्या दुप्पट माणसं या मोर्चामध्ये येऊ शकतात किंवा त्यांच्या पाठीशी येऊ शकतात तुम्ही आख्या मान की मध्ये सगळे नेते जे आमदार केला आता वाशिम बांधून ते सगळे गोळा होता लोकांचा त्यामध्ये सहभाग होता का त्या तुमच्या असल्या नोटिंगला जनता कंटाळलेली आहे कारण जनतेला माहित आहे आपण विकास साधला नाही विकास करू शकत नाही पण जो विकास करतोय त्याला कुठंतरी खेळ घालण्यासाठी आपण एकत्रित आलात आणि कुठंतरी बारामती कर त्याच्या पाठीमागच्या असणारे आणखीन कोणी सूत्रधार त्यांच्या सांगण्यावरून हे चाललेली नौटंकी आणि त्या नौटंकीला नक्कीच इथली जनता देणार नाही आणि म्हणून जे अभय जगतापनी आज मोठमोठ्या मुट वल्घना केलेत त्याला आव्हान देतो अभय जगताप आपण अजून पाळण्यात आहात अजून खूप उन्हाळे पावसाळे बघायचे आहेत ज्या आमदाराची दादागिरी म्हणताय आणि त्या दादागिरीच्या बाबतीमध्ये उसने आणून या ठिकाणी प्लॅन्टेड करून अनेक लोक ज्या पद्धतीने आमदारांना शिवेगाळ करतायत आम्हाला ज्या पद्धतीनं ज्या पद्धतीनं आपण आरोप करताय आणि कुठली दादागिरीची भाषा करताय पंधरा वर्ष या मान तालुक्यामध्ये आमदार काम करतायत आणि आपण ज्या पद्धतीने आज आरोप करताय ते बघता नक्कीच आपल्या डोक्यावरती कुठेतरी परिणाम झालाय की असं मला म्हणण्याची वेळ आलेली आहे माझ्या सरकारवरती आरोप केला की मी कुठल्या तरी महिला अधिकाऱ्याला तरी तुला बघून घेतो असं काहीतरी म्हटलं म्हणून सांगितलं कुठून ऐकून काय करतो याच खरं तर संशोधनाचा विषय आहे आणि म्हणून आपण बोलत असताना भान ठेवा इथली जनता खऱ्या अर्थान ते म्हणतायत की इथली जनता आता दहशतवाद मोडून काढण्यासाठी सज्ज झालेले आहे अरे दहशतवाद नाही तर तुमच्यासारख्या मूर्खांनी जे काही सोंग आणले त्या सोंगाला सोंगा इतकी जनता बाई टाकलेली आहे अरे तुम्ही किती जणांनी गुडघ्याला बासिंग बांधले आणि कोण उठतोय सुटतोय आणि फक्त आमदारावर आरोप करतोय कारण करन त्याला माहिती आहे हा एकमेव व्यक्ती आहे की ज्याने या पश्चिम महाराष्ट्रामध्ये या प्रस्थापितांना शह देण्याचं काम केलेलं आहे या महाराष्ट्रामध्ये जे, जे जे आज मात्तभर नेते मंडळ आहेत आणि ज्याने आमच्या मान खटा सारख्या दुष्काळी भागावर अन्याय केला त्या अन्यायाला खऱ्या अर्थानं कोणी न्याय देण्याची भूमिका घेतली असेल तर ते आमच्या आमदार जयकुमार गोरेने घेतली या भागाला कधी पाणी मिळेल अशा स्वरूपाची कधी भूमिका या मंडळीने घेतली नाही या भागामध्ये कधी रस्ते होतील ही कधी भूमिका घेतली नाही या भागामध्ये कधी एमआयडीसी होईल अशी कधी भूमिका या नेतृत्वाने राज्याची घेतली नाही आणि खऱ्या अर्थानं या आमदारांनी पंधरा वर्षामध्ये या भागामध्ये पाणी आणलं या भागामध्ये रस्ते आणले या भागामध्ये यमाडीशी आणली आणि गावागावामध्ये ज्या पद्धतीनं विकास साधला आणि तो विकास बघता जमिनीवरती आमदारांचं काम बघून आणि गावागावात आमदारांनी लावलेले जर बॅनर बघितले तर यांना आता अक्षरशः तोंड काळ करण्याची वेळ आलेली आहे यांना ते बघू वाटलं यांना पोटसून सुटलाय आणि म्हणून एन केन प्रकारे काहीतरी कुठलं जर काढायचं आता हा काय मुद्दा होऊ शकतो का एक बॅनर फाडला म्हणून आम्ही मोर्चा काढतोय आणि मोर्चामध्ये नेते पण आणि अरे पण तुमच्यामध्ये जनतेचा सहभाग आहेच कुठं कारण जनता नक्कीच माण तालुक्यातली आहे आणि सुज्ञ आहे म्हणूनच आमदार तीन वेळा निवडून आले हॅट्रिक साधलेले आणि आता तरी गावागावाच्या कार्यकर्त्यांनी परमनंट आमदार अशा स्वरूपाचे बॅनर लावलेले आहेत आणि हे कार्यकर्त्यांच नाही तर सर्वसामान्यांचं मत आहे आणि गावोगावी जातोय आणि गावागावामध्ये गेल्यानंतर ज्या पद्धतीचा महिला भगिनींचा आणि आमच्या सर्वसामान्य शेतकऱ्यापासून तरुणांचा ज्या पद्धतीने आम्हाला प्रतिसाद मिळतोय ज्या पद्धतीने लोकांची आमच्या विषयीची भावना ज्या विकास कामाच्या माध्यमातून आणि आमदारांनी केलेल्या कामातून आज ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी सरकार राज्यामध्ये आणि देशामध्ये काम करते त्याप्रती लोकांची निश्चितपणानं मानसिकताय आणि यांना कळून चुकले की काही झालं तरी आमदार आता थांबणार नाहीत आणि म्हणून एन केन प्रकारे जाणीवपूर्वक अशा स्वरूपाचे छोटे छोटे मुद्दे काढायचे हा काय मुद्दा नाही आणि या मुद्द्यावरती ज्या पद्धतीनं मगाशी बाबाई जगताप मी बघितले किपता बघत होतो की मी आमदारांना आव्हान देतो हे करतो अरे बाबा आपली कुवत किती आपण बोलतोय किती कुणावर बोलतोय अगदी आमदारासारखे ड्रेस घातलेत मी आज प्रत्येकाने तसे झब्बे घातले होते त्यामध्ये देसाई महाशय होते बाबाई जगताप होते मला वाटतं देशमुख साहेब पण दिसले रणजित देशमुख दिसले हे सगळे जे स्वतःला आमदार समजत आहे मला वाटतं बाबर साहेब पण दिसले असे अनेक उद्याच्या आमदारकीच्या किंवा मध्ये असणार घरी अरे तुम्ही सगळे जरी लोक कळला आणि किती जरी तुम्ही जंग, जंग पचाडलं तरीही आमदारांनी केलेलं काम आहे आमदार व्यक्ती म्हणून नव्हे तर त्या व्यक्तीने केलेलं काम आहे या तालुक्यातली जनताच नव्हे तर अगदी सातारा जिल्ह्यात नाही महाराष्ट्रामधला कुठलाही माणूस या मान तालुक्यामध्ये आला मागच्या काळात आलेला ना आजचा झालेला बदल बघून नक्कीच या आमदारांनी केलेलं काम आणि म्हणूनच आपण पद्धतीनं चुकीच्या पद्धतीनं आरोप करताय आणि हा आपला जो आज तुम्ही काही बुवाचं जे स्वयं आणलं होतं ते पूर्णतः फेल ठरलेला आहे उलट आमच्या एवढे बॅनर फाटलेत आमच्याकडे आल्याचं तुम्हाला सीसीटीव्ही फुटेज दाखवू एवढे असून सुद्धा आम्ही कुठेही त्या पद्धतीची वाच येत कारण तो काही मुद्दा होऊ शकत नाही ना तो काही जनतेच्या हिताचा नाही किंवा जनतेचाच हित महत्वाचा नाही बॅनर फाटला दुसरा लावता येईल फटायचे नसते सगळे बॅनर फाटले असते आमच्या फाटलेत परंतु चुकीच्या पद्धतीनं नको त्या गोष्टीचा भाऊ करणं तिथे भांडवल करणं आणि आमदारला बदनाम करण्यासाठी असल्या ज्या काही कृत्या वापरल्या जात ह्या त्या कृत्या कामी येणार नाही त्यामुळे तुम्ही कितीही अशा स्वरूपाचे काही आरोप केले किती अशा स्वरूपाची सोंगा आणली कितीही अशा पद्धतीचं काही गाजपण हे केलं तरी जनता इथली बोलणार नाही त्यामुळे त्या तुम्ही आता जेवढे आधार वापर करायचे तेवढे एकदा करून घ्या या काही फरक पडणार नाही आजपर्यंतच्या म्हणजे तीन टर्मच्या झालेल्या निवडणुकीपेक्षा दुप्पट आमदार या ठिकाणी निवडून येतील अशा स्वरूपाचा विश्वास व्यक्त करतो आणि सांगतो अशा पद्धतीच्या नरेटिव्ह पसरण्याच्या प्रयत्नामध्ये तुमचं हस होतंय हे विसरू नका एवढं मी निमित्ताने सांगतो पाटील अडीच वर्षापूर्वी महाविकास आघाडीचं तुमचं सरकार होतं या तालुक्यामध्ये एखादा आणलेला मोठा प्रोजेक्ट या तालुक्यामध्ये एखादं मोठे विकास आणलेलं विकासाचं काम किंबहुना मी तर म्हणेल जाणता राजा शेतकऱ्यांचा नेता म्हणून शरद पवार मिळवतात केंद्रामध्ये दहा वर्ष कृषी मंत्री होते आणि खऱ्या अर्थानं अडचणीचा काळ होता कोरोना येऊन गेला होता उन्हाळ्याचे दिवस होते उन्हाळ्याचे दिवस असताना आपण लोकांची वीज साठी लोकांच्या डीपी सोडवले त्या लोकांची वीज कनेक्शन तोडली होती इतकं चुकीच्या पद्धतीचं आपण काम केले आणि आपण लोकांना सांगताय लोक या गोष्टीला बोलणार नाही